मित्रांनो, आता पावसाळा आहे आणि या पावसाळ्यामध्ये आपल्या शेतामध्ये तण वाढले, गवत वाढले, लवाळा वाढलाय, टिकली वाढले. या समस्येचं निराकरण म्हणून आपण असं मशीन आणलेलं आहे की ज्याच्या मदतीने आपण शेतातील तण सहज काढू शकतो. शेतकरी मित्रांनो, यामध्ये दोन मॉडेल आणले आहेत, टू स्ट्रोक आणि फोर स्ट्रोक. यामध्ये शेतकरी मित्रांनो, ज्या आपल्या शेतकरी बांधवांना आपल्याला घरगुती वापरायचंय त्यांनी आपलं फोर स्ट्रोकचं मॉडेल निवडावं. ज्यांना आपल्याला धंदा करायचा आहे किंवा दुसऱ्याच्या शेतामध्ये सुद्धा काम करायची इच्छा आहे त्यांनी आपलं टू स्ट्रोक मॉडेल निवडावं. अशा प्रकारे आपले हे दोन्ही मॉडेल आपण आपल्या शेतकरी बांधवांसाठी लॉन्च केले आहेत. शेतकरी मित्रांनो, एका तासाला साडेसहाशे ते सातशे एम एल फक्त पेट्रोल हे मशीन खाते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्या लो बजेटमध्ये हाय क्वालिटी देणारं हे मशीन आहे agrineer mini weeder. शेतकरी मित्रांनो, मशीन खरेदी करताय तर आता स्पेअर पार्टचा सुद्धा प्रश्न आहे. स्पेअर पार्टच्या असंख्य व्हरायटी, इतक्या व्हरायटी आपल्याकडे आहेत की शेतकरी बांधवांनो, यामध्ये पार्ट ना पार्ट आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता मेंटेनन्सचा काहीच प्रॉब्लेम येणार नाही. शेतकरी मित्रांनो, किमतीचं म्हणाल तर आपलं हे टू स्ट्रोकचं मॉडेल आहे ते आपल्याला देणार आहे फक्त आणि फक्त अठरा हजार आणि फोर स्ट्रोकचं हे जे मॉडेल आहे याची किंमत आहे फक्त आणि फक्त वीस हजार मध्ये. शेतकरी मित्रांनो, जो शेतकरी बांधव आपल्या कंपनीला व्हिजिट करून स्वतः मशीन घेऊन जाणार त्यांना कंपनी देणार अनोखा डिस्काउंट. शेतकरी मित्रांनो, शेतातील तणाचा प्रश्न कायमचा मिटवण्यासाठी आपलं मशीन आजच बुक करा. शेतकरी मित्रांनो, मशीन खरेदी करण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.